फ्रेंड्स, आज आपण जे खरबूज आहे त्याच्या बियांचा वापर फेकून न देता खूप छान अशी स्वादिष्ट अशी रेसिपी करणार आहोत. कारण खरबूजाचे बिया आहेत ते आपण कधीच वापरले नसतील, पहिल्यांदाच आपण रेसिपी पाहत आहोत. त्यासाठी एक खरबूज घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतले, ते अशा प्रकारे कट करून घेतलं आहे आणि त्याच्या ज्या बिया आहेत त्या आपण खरंच फेकून देतो, पण त्या खूप पौष्टिक आहेत, कारण निसर्गाने आपल्यासाठी त्या खाण्यासाठीच दिलेल्या आहेत. ती देवाची खूप मोठी देणगी आहे. मध्ये डस्टबिनमध्ये टाकलं ना तर खूप वाईट वाटतं खरं, पण आज त्याचा उपयोग करून आपण छान अशी रेसिपी पौष्टिक पाहणार आहोत. कारण जर तुम्ही बाजारात त्याच्या बिया जर विकत आणायला गेला तर खूप महाग मिळतात. बघा, अशा प्रकारे मी स्वच्छ त्या बिया आहेत त्या धुवून घेणार आहे आणि त्याचं जे ज्यूस आहे ते पण आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत. बघा, अशा प्रकारे बघा किती स्वच्छ करायला अगदी सोपं. त्यानंतर मी मिक्सर ग्राइंडरमधून या बिया आहे फिरवून घेणार आहे. हे बघा, फिरवून घेतल्यात आणि ते गाळून घेणार आहे आणि अशा प्रकारे चाळणीच्या साहाय्याने छान असं गाळून घेते बघा, कारण खूप पौष्टिक आहे. तुम्ही ह्या बिया आहे ना सुकवून पण त्या तुम्ही त्याचा वापर करू शकता. खूप छान मी त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे की बिया कशा स्वच्छ म्हणजे साफ करायच्या त्या. हे बघा, थोडंसं पाणी टाकून आपण छान असं त्याचं जो आतला जो अर्क आहे तो घेतला आहे, कारण त्या बिया खूप बाजारात गेल्यानंतर तुम्हाला महाग मिळतात, पण आपण आज त्याचा वापर करून छान अशी रेसिपी बघा किती घट्टसर मिश्रण तयार झालं. ह्याचा वापर आपण भाजीला पण करू शकतो, खूप छान चवीला भाजी होते. त्यानंतर आपण जे खरबूज आहे ते कट करून घेणार आहोत आणि त्याचा जो आतला गर आहे तो मिक्सरला फिरवून घेणार आहोत. खूप सुंदर चविष्ट आणि वेगळ्या पद्धतीची रेसिपी आज मैत्रिणींना तुमच्यासाठी आणली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आणि किती स्वादिष्ट आणि किती छान अशी उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडावा देणारी रेसिपी आणली आहे. त्यामुळं चॅनलला पटकन ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकन प्रेस करायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटी साखर घेतली आणि अर्धी वाटी आपण पाणी घेतोय. छान असं आपण त्याचा एक तारी पाक तयार करणार आहोत. ह्या रेसिपीसाठी तुम्ही खडी साखरेचा पण वापर करू शकता किंवा गुळाचा पण येथे वापर करू शकता. एवढी सुंदर चवीला एकदम भन्नाट अशी रेसिपी आपण येथे मिल्क पावडरचा वापर केला नाही आणि दुसरं म्हणजे आपण खव्याचा पण येथे वापर केलेला नाही. बघा, अशा प्रकारे साखर छान विरघळून घ्यायची आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही त्याचा छान असा बनवून मुलांना, घरातल्या मंडळींना खाऊ घालाल तो वेगळाच आनंद असतो. कारण हेच जर तुम्ही मिल्कशेक किंवा आईस्क्रीम बाजारात गेला तर तुम्हाला माहिती किती महाग मिळतं. हे बघा, मी तुम्हाला आता एक तारी पाक बघा कसा बघायचा. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तार दिसतीये बघा, म्हणजे आपला पाक इथे तयार झाला आहे. बघा किती सुंदर असा पाक तयार झाला आहे. आपण आता त्यामध्ये वेलची पावडर टाकली आहे. तुम्ही इथे इसेन्सचा पण वापर करू शकता, पण मी वेलची पावडरचा वापर केला आहे. खूप छान स्वाद असा येतो आणि छान अशी आपण ती वेलची पावडर मिक्स करून घेतली आहे. आपला गॅस मध्यमच आहे, मोठ्या गॅसवर नाही केलं आपण. छान असं वेलची पावडर त्यात मिक्स झाली. त्यानंतर आपण जे खरबूज मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते आणि बिया ज्या आपण मिक्सरला फिरवून गाळून घेतल्या होत्या ते सर्व मिश्रण मी येथे टाकलं आहे. छान असं आपण ते हलवून घेणार आहोत. बघा किती सुंदर रंग आला आहे. खरं म्हणजे त्याचा नॅचरल रंग आहे, येथे मी रंगाचा वापर केला नाही. त्यानंतर 1 चमचा मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर अर्ध्या कपात दुधामध्ये टाकली. ती छान अशी आपण हलवून घेतोय, घट्टसर होईपर्यंत हलवून घ्यायचं. हे बघा, थंड झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये काढला आहे. त्याचा आपण आईस्क्रीम बनवतोय. वरनं छान अशी टुटी फुटी टाकली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खरबुजाचे छोटे छोटे पीसेस करून पण टाकू शकता, पण टुटी फुटीचा छान असा वापर करून आईस्क्रीम आपण फ्रीजरमध्ये ठेवतोय. तोपर्यंत मी रात्री साबुदाणा भिजत घातला होता, छोटी वाटी, तो आपण उकळून घेणार आहे आणि गाळून ते बघा आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्या राहिलेल्या मिश्रणामध्ये मी तो साबुदाणा टाकलाय. छान असं मिक्स करून घेते आहे आणि येथे मी 1 कप दूध टाकलं आहे. म्हणजे छान असं आपलं मिल्कशेक वेगळ्या पद्धतीचं तयार होतंय. बघा किती सुंदर पूर्ण आपण जो साबुदाणा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. चला तर मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक करा आणि रेसिपी थोडी जरी आवडली तर छान अशी कमेंट करा, शेअर करा. त्यानंतर थंड झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, छान असं थंड झालं आहे. सब्जा भिजवला होता मी 15 मिनटं अगोदर, तो छान असा एकत्र करून घ्यायचा आहे, कारण सब्जा पण उन्हाळ्यामध्ये आपल्याला थंडावा देण्याचं काम करतो. आपण हेच जर दुकानामध्ये जर खायला गेलो, प्यायला गेलो तर किती महाग मिळतं आपल्याला. एका खरबुजामध्ये छान अशा 2 रेसिपी बघा मी मिल्कशेक सर्व करते, किती सुंदर झालं आहे. ह्याच्यावरनं मी टरबुजाच्या बिया टाकणार आहेत. येथे तुम्ही खरबुजाचा छोटे छोटे पीस करून टाकले, ते पण छान लागतील. आणि मस्त आपलं मिल्कशेक तयार आहे. वेगळ्या पद्धतीचं बनवलं आहे, खायला खूप सुंदर लागतं. त्यानंतर आईस्क्रीम बघू शकता आपण किती छान झालं आहे. आपण येथे नाही मिल्क पावडरचा वापर केला, नाही खवा मावा काहीच नाही, फक्त दूध आणि कस्टर्ड पावडरचा वापर केला आहे. एवढं सुंदर आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. मुलांना खूपच आवडेल, म्हणजे तुम्ही पोटभर खाऊ शकता, पूर्ण तुमची फॅमिली. एवढं सुंदर लागतं बघा. एका खरबूजमध्ये 2 रेसिपी. तुम्हाला जर तुमच्याकडे जास्त घरात मेंबर असतील तर तुम्ही 2 खरबुजाचं बनवू शकता आणि दिवसभर मुलं अगदी पोट भरून खाऊ शकतील मनसोक्त. त्यामुळं अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली रेसिपी ते मला सांगायला कमेंटमध्ये अजिबात विसरायचं नाही. एवढं सुंदर आपलं आईस्क्रीम तयार झालं आहे. त्यामुळे ते आपण छान असं सर्व केलं आहे. बघा बघा किती सुंदर झालं आहे. माझी रेसिपी, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हे आपलं मिल्कशेक जे की आपण छान असं पौष्टिक बनवलेलं आहे. बियांचा इथे वापर केला आहे. ज्या बिया खूप महाग मिळतात त्याचा वापर करून रेसिपी बनवली आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि माझ्या छान छान व्हिडिओसाठी तयार राहा. बाय बाय मैत्रिणींनो.